Jath मध्ये नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच जाहीर झालेली आहे. भारतीय जनता पक्ष पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी मी डॉक्टर रवींद्र आरळी उभा आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता देशात आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रात आहे. पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील हे आपल्याला लाभलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे. त्याचबरोबर विधानसभासाठी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून माननीय गोपीचंद पडळकर साहेब निवडून आलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर येणारा निधी आणि त्याची डेव्हलपमेंट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं मला हे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आणि जनसामान्यामध्ये प्रतिक्रिया पाहता भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष असावा अशी सगळीकडे प्रचंड प्रमाणात चर्चा चालू आहे. कालच एक रॅली आम्ही भारतीय जनता पार्टीची प्रचाराची सभा आणि प्रचाराची मिरवणूक काढली आणि त्याच्यामध्ये न भूतो न भविष्यती असे चार साडेचार हजार जत शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला सहभाग होऊन, आणि ती प्रचाराचा शुभारंभ नसून विजयाची रॅली आहे अशी प्रतिक्रिया सगळीकडे आली. म्हणून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून माझं आणि आमचे तेवीस नगरसेवक यांचं योगदान येणाऱ्या जत शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये असणार आहे. म्हणून सर्वच्या सर्व पॅनल हे भारतीय जनता पार्टीचं इथून पुढे असेल असं आम्हा सर्वांना खात्री आहे. आमचे तेवीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे निवडून यायला कोणतीही काळजी नाही आणि आम्ही शंभर टक्के निवडून येणार ही सर्वांना खात्री आहे. धन्यवाद.